Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. अयोध्या येथील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त विट्यात जंगी नियोजन करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज चौकात राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात येणार आहे. प्रथमेश मेडिकल शेजारी लावण्यात येणाऱ्या स्क्रीनवर सकाळी साडेदहा पासून या सोहळ्याचे थेट प्रक्षेपण पाहता येणार आहे. तर यावेळी प्रसादासह तब्बल दहा हजार रामरक्षा स्तोत्र पुस्तकाचे वाटप देखील करण्यात येणार आहे. आमदार अनिल भाऊ बाबर युवा मंचच्या वतीने या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आलंय.
जय रघुवंशी अयोध्यापति रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय. जय रघुवंशी अयोध्यापति रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए.
जय रघुवंशी अयोध्यापति रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय। जय रघुवंशी अयोध्यापति रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय।
रघुवर तेरी राह निहारे, रघुवर तेरी राह निहारे, सातों जन्म से सिया, घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया, घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया. दीम त दीम त तन दिरना, दीम त दीम त तन दिरना. धन समा स ग म ध नि ध म ग प ग म प सा सा ग म प नि नि ग म प नि ध प म ग रे ग म ध प रे म प ध म प नि नि ध प म प ग म रे सा नि सा रे रे म म प प ध ध प म नि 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 रे सा नि ध नि ध प म प ध नि ध प म ग रे ग रे सा नि सा रे रे ग.
अयोध्या येथील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सर्वत्र उत्साहाचे वातावरण असताना आमदार अनिल भाऊ बाबर युवा मंचच्या वतीने देखील या निमित्ताने विट्यात जंगी नियोजन करण्यात आले आहे. त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज चौकात राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात येणार आहे. प्रथमेश मेडिकल शेजारी लावण्यात येणाऱ्या स्क्रीनवर सकाळी साडेदहा पासून भक्तांना या सोहळ्याचे थेट प्रक्षेपण पाहता येणार आहे. तर यावेळी प्रसादासह तब्बल दहा हजार रामरक्षा स्तोत्र पुस्तकाचे वाटप देखील करण्यात येणार आहे. आमदार अनिल भाऊ बाबर युवा मंचच्या वतीने या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून परिसरातील भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील आमदार अनिल भाऊ बाबर युवा मंचच्या वतीने करण्यात आले आहे.
आओ पधारो पिया, घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया.
Offer offer offer. अहो कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, hide and seek biscuit, Fills, kokum सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर pack, toilet cleaner, Vikram lion चहावरती एक bucket free, Sargam detergent powder सोबत एक bucket free, Sparx all varieties वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.